SPN NEWS आवाज नाशिकचा. नमस्कार मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik आवाज नाशिकचा. आपण आज आहोत म्हाडा कॉलनी परिसरात. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील दुर्मिळ असा भाग जो की मध्यमवर्गीय लोकांची वस्ती या ठिकाणी अशी आहे अशा म्हाडा कॉलनीमध्ये आपण आहोत. आणि या ठिकाणच्या लोकांना येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस नोव्हेंबरला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांना प्रश्नोत्तरे करणार आहोत की त्यांना कशा प्रकारचा आमदार हवा आहे. ज्यांच्या ज्यांची जी रोजीरोटी चालू आहे ज्यांची जी रोजीरोटी चालू आहे त्या रोजीरोटी प्रश्नी त्यांचे मिस्टर जे ते काम करतात त्या कामाप्रश्नी त्यांच्या आर्थिक ज्या काही समस्या असतील त्यांच्या जीव दैनंदिन जीवनातील ज्या समस्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे त्यांना अधिक आणि अधिक समस्यांना तोंड सामोरे जावे लागते आणि त्यांना तोंड द्यावे लागते. या ठिकाणी येणाऱ्या वीस नोव्हेंबरला जे मतदान होणार आहे या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आपण आपल्याला जो आमदार हवा आहे तो कशा प्रकारचा हवा आहे काय सांगाल?
आम्हाला सगळे कामं करणारे माणसांना काम भेटणारे असे आमदार पाहिजेत.
आणि येणाऱ्या वीस आता तुमच्या इथे भरपूर प्रश्न आहे.
वीस तारखेला हो.
जो आमच्या माग माग उभा राहील हा.
हां उभं राहणार पाहिजे उभं राहिलं पाहिजे. ल- आम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा हजर झाले पाहिजे इथं.
सांगितलं हा
आमचे समस्या बाय महिलांच्या समस्या हां सॉल्व केले पाहिजे त्यांनी.
जे काही आपला प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करणारा पाहिजे.
या ठिकाणी अजूनही काही ताई आहे पण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारच्या समस्या तुमच्या या ठिकाणी तुम्हाला सामोरे जावं लागतं ते काय सांगाल?
बोल ग बोल. हा ना मला नाही मी माईकवर कधी बोलेल अशी गंज बडबड करेल.
आता पावसाळ्यातला काही प्रॉब्लेम राहत आहे.
सोय करून घ्या
रोड चांगला नाही आहे रोड पण चांगलं बनवा. गो हां असं टपोरे पोरं बी कुठे बी
गुंडगिरी वाढली असं सांग.
जास्त फिरता बा असं
कोणासंग भांडण काढत राहता कुठे बी हल्ला करत राहता तसला काही प्रॉब्लेम व्हायला नको आहे.
चोऱ्या माऱ्या खूप होता
चोऱ्या
आणि या
ते त्यांच्या
माऱ्या.
ठिकाणी या ठिकाणी पाणी प्रश्न खूप महत्त्वाचा विषय असं आम्ही ऐकलो याबद्दल काय सांगाल?
ते बी आहे.
निर्मळ भाऊनी सोडलं पाण्याचा प्रश्न आमचा.
थोडं होतं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह बी झालं आणखीन काही काही ठिकाणी प्रॉब्लेम ते बी आहे. ते पण त्यांनी समस्या दूर करायला पाहिजे.
या ठिकाणी अजूनही काही महिला आहेत आपण त्यांना विचारणार आहोत की अ, कशा प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागतं? की असंख्य असे प्रश्न आहेत जे मध्यमवर्गीय माणसाच्या आयुष्यात असतात काय सांगाल?
बरं का माझा मुलगा एवढा कोमामध्ये जायले अजून पोलीस लोक सुद्धा दखल घेते नाही त्याची भरपाई की कोणी द्यावा.
लावू नका हा
आम्ही गरीब लोक आहे. तो अजून कोमामध्ये याला टाकलेला आज आठ दहा दिवस झाले
आम्हाला कोणता सहारा
अ, काय झालं होतं एक्झॅक्ट मुलासोबत?
याच्यामध्ये येतो. आणि ते तो मुलाबरोबर गेले आणि तिकडे काय झालं आणि काय नाही काय मारलं आणि काय नाही त्याचं बोलता पण येईना आणि चालता येईना आम्ही असं धरून आणलं लहान लेकरासाठी.
रस्त्यावर मारून आणून टाकलं.
अ, पोलीस पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली होती का याची?
येईल हा तक्रार केलेली आहे फक्त आमचा विषय हे काय आहे भरपाई की त्यांनी पूर्ण द्या दवाखान्याची हॉस्पिटलची.
अ, कोणी मारलं होतं ते आरोपी वगैरे?
हा ते सापडले गेलेले इथले सापडले गेलेले जाधव संकुलचे.
हाय हाय. सापडले.
अ,
त्यांनी फक्त आमची भरपाई की द्या आमची लायकी नाही आज आम्ही गरीब लोक आहे.
या या दृष्टिकोनातनं तुम्हाला जो होणारा आमदार असेल आता येणाऱ्या वीस तारखेनंतर जो निवडणुका होत आहेत त्यांचं मतदान होणार आहे तेवीस तारखेला जो आमदार असणार आहे त्या आमदाराकडे काय मागणी असणार आपली?
तो आज हा हा हा. हीच मागणी आहे आपली वाली. त्यांची त्यांनी यावा दवाखान्याचा आम्ही काय अजून त्यांच्यावर हे केलं नाही. आणि ते मग लय याच्यात जातील ते बाराच्या भावात जातील. मग आम्ही काय म्हणलं तुम्ही हॉस्पिटलचा पूर्ण खर्च भरून द्या. अजून त्याला आयशीतून काढलं नाही. बारा दिवस झाले आज आयशी मध्येचे तो.
जसं की आपण बघता या ठिकाणी एक मावशी होता की त्यांच्या मुलाला जी मारहाण झालेली आहे त्या दृष्टिकोनातनं त्यांनी सांगितलं आहे की हे देखील पाऊल पोलीस प्रशासनाने उचलावं आणि येणारा जो आमदार असेल त्याने देखील आम्हाला मदत करावी की या घटनेमध्ये त्यांच्या मुलाला जी गंभीर दुखापत झालेली आहे या दुखापतीतून ते सावरत आहे, ते कुटुंब सावरत आहेत.
हा. हा. त्याच्यावर काहीतरी पोलीस लोकांनी हे करावं.
अजून आपण काही विचारणार आहोत की या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न जो आहे जो रोजगारीचा, रोजगारी नसली की अ, गुन्हेगारी वाढते, यामध्ये आपण काय सांगाल की आपल्याला कशा प्रकारच्या आमदाराने आपल्याला मदत करावी बुवा या ठिकाणी?
येणारा जो आमदार आहे की आज आजचे जे रोजीरोटी आहे ते सॉल्व झाली पाहिजे, कामधंदा भेटले पाहिजे बायांना. आणि जे काही म्हणजे माणसं जे आहेत की त्यांना कायमस्वरूपी काम नाही त्यांना कायमस्वरूपी काम पाहिजे. की की ते म्हणजे असं स्थायी नाही आहे कायमस्वरूपी काम पाहिजे.
आणि महिलांसा महिलांसाठी काय योजना येणाऱ्या आमदारांनी राबवाव्यात असं तुम्हाला वाटतं?
महिलांसाठी अशी योजना आणायला पाहिजे की घरबसल्या काम पाहिजे.
घर बसल्या महिलांना काम हवं. आणि आता महायुती सरकारने जी पंधराशे रुपयाची योजना चालू केलेली आहे पंधराशे रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होतात, ती योजना कशी वाटते तुम्हाला?
ती चांगली, खूप चांगली.
मै-
म्हणजे असे बरेच असे काही गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली त्यांची रोजी रोटी भागते.
आणि महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत सीमाताई हिरे त्यांचं कसं वाटतं तुम्हाला?
त्यांनी खूप चांगलं काम केलेले आहे.
आणि बाकी उमेदवार पण आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल मग? अ, बाकी उमेदवार पण आहेत त्याबद्दल त्या थोडेसे त्यांनी स्मित हास्य दिलेलं आहे. या ठिकाणी अजूनही आहेत काही महिला त्यांना आपण विचारणार आहोत. अ, पगार
पगार
वाढतात.
पगार
पगार
पगार कमी आहे
वाढलेत का?
वाढायला पाहिजे नाही पगार अजून वाढले नाही ना बोनस बी एवढं दिलं नाही हम्म असं त्याच्या
पगार वाढायला पाहिजे पगार कमी आणि महागाई जास्ती आहे बुवा असं.
एकंदरीत महागाई वाढते पण पगार
पगार
वाढत नाही
वाढत नाही.
वाढत नाही
हा कंपनीचे पगारी वाढायला
पगारावरती आपलं
आपला अनुभव आहे आमचे पगारावरच आहे ना सगळं इथे काही शेतीबाडी नाही आमची असं त्याच्यामुळेच हो
पाहिजे. लोकांच्या क कंपनीवाल्यांचे पगारी वाढतील तर
इकडे ना माईक ऐक नाही ना बोलायचं.
त्याच्यामुळे एवढं अजून त्याला हो
थोडं काय ना दोन शब्द बोला.
या ठिकाणी या ठिकाणी एक भारतीताई आहे आपण त्यांना
बोल का बोला
भारती ताई ये पुढे ये.
विचारणार आहोत की अ, कशा
हा भारती ताई
असं नाही ना.
प्रकारे तुमचे
भारती ताई
भारती ताई मागे मागे बोलत असं कसं काय चालत?
पतिदेव जे काम करतात त्यामध्ये तुम्हाला तुमचं घर चालतं की कशा प्रकारे तुम्हाला सामना करावा लागतो संकटांचा?
कंपनीवाल्याची पगारी वाढायला पाहिजे. मग परमनंट नाही हातावरचे राहत्या.
परमनंट नाही म्हणा आमच्याकडे
महागाई एवढी वाढली बुवा असं.
आता मुलींना मुलींना शिक्षण
आणि येणाऱ्या आमदाराने तुमच्यासाठी काय योजना करायला हव्यात तुम्हाला काय वाटतं?
मुली शिक्षणाच्या आल्या
शिक्षणाचं व्यवस्थित व्हायला पाहिजे बुवा असं तर.
हा.
येणारा आमदार कसाही हवा परंतु या सर्वसामान्य महिलांचे प्रश्न सोडवणारा सोडवणारा असावा असंच या महिलांचं या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं आहे. त्यांना पंधराशे रुपयाची यो योजना महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी केलेली आहे ती त्यांना एकदम सोयीस्कर वाट.